तुम्ही कधी विचार केलाय का हो, एका गायीच्या मूर्तीमध्ये एवढं सामर्थ्य का असतं? ती घरात ठेवली की का मनशांती मिळते? का धनलाभ होतो? का वाद मिटतात? अखेर या कामधेनूच्या शिंगांमध्ये कोणते रहस्य दडले आहे? आज तुम्हाला सांगणार आहे अशीच एक कथा, जी पृथ्वीपासून सुरू होत नाही, मग थेट स्वर्गीय क्षीरसागरातल्या समुद्रमंथनातून उगम पावते. देव आणि असुरांनी जेव्हा अमृत मिळवण्यासाठी क्षीरसागराचं मंथन केलं, तेव्हा त्या सागरातून एकामागून एक चमत्कारिक रत्न वर आली. त्यात होती कामधेनू, दिव्य तेजाने लखलखणारी गाय. तीच ती गाय जिच्या अंगातून अमृत झरतं आणि जिथं ती उभी राहते तिथे लक्ष्मीचं आगमन होतं. देवतांनी ठरवलं, ही गाय पृथ्वीवर पाठवायची, पण कोणाजवळ? तर ते सप्तऋषीमध्ये एक महर्षी वसिष्ठ ऋषी म्हणून होते, जे यज्ञ, दान आणि सृष्टीच्या संतुलनासाठी ओळखले जात होते. मग त्यांना ही गायी देवतांनी भेट म्हणून दिली. कामधेनू वसिष्ठांच्या आश्रमात आली. वसिष्ठांच्या आश्रमात आल्यानंतर तेथील वातावरणच बदललं. अन्नधान्य, दूध, तूप, फळ सगळं तिच्या इच्छेने प्रकट व्हायचं. असं म्हणतात की ती गाय एक ती एकटी गाय नव्हती, ती स्वर्गाचा अंश होती. एकदा राजा विश्वामित्र वसिष्ठ ऋषींकडे आले. त्यांनी ती दिव्य गाय पाहिली आणि मनात विचार केला की माझ्या राज्यात असेल तर तर माझं साम्राज्य अजिंक्य होईल. त्यांनी ती मागितली, पण वशिष्ठ ऋषी म्हणाले, राजन, ही गाय देवांची देणगी आहे आणि ते तपश्चर्येचं फळ आहे, असं ते दान देण्यासारखी वस्तू नाही. राजा हट्टी झाला. मी राजा आहे आणि हा ऋषी हा ऋषी मला एक गाई देण्यासाठी एवढा नाकारतोय. राजाचा इगो हर्ट झाला. तो जबरदस्ती करू लागला. पण कामधेनूने आपली शक्ती दाखवली. तिनं आपल्या शरीरातून असंख्य दिव्य योद्धे निर्माण केले आणि विश्वामित्राचा पराभव झाला. त्या पराभवानंतर विश्वामित्राला उमगलं की तपश्चर्या आणि अध्यात्म हेच खरे सामर्थ्य आहे. त्याने स्वतःचं राज्य सोडलं आणि ऋषीपद प्राप्त केलं.
कामधेनु म्हणजे फक्त गाय नाही, ती संपूर्ण विश्व आहे. तिच्या शिंगावर वरती ब्रह्मा, मध्यभागी विष्णू आणि खालच्या टोकाला महेश वास करतात. तिच्या मानेवर अग्नी आणि पवनदेव, तर तिच्या शरीरात वाहतात सात पवित्र नद्या, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी. आणि तिच्यात वास आहे तेहतीस कोटी देवांचा. म्हणूनच म्हटलं जातं, कामधेनूची पूजा म्हणजे सर्व देवतांची पूजा. वास्तुशास्त्र सांगतं, घराच्या उत्तर पूर्व दिशेला कामधेनूची मूर्ती ठेवली तर घरात धन, आरोग्य आणि संतती सुख वाढतं, मानसिक शांतता लाभते, वाद संपतात आणि देवांची कृपा अखंड राहते. कामधेनू फक्त मूर्ती नाही, ती दैवी ऊर्जा आहे जी तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि आध्यात्मिक तेज घेऊन येते. तर मित्रांनो, आज तुम्ही ही कथा ऐकली, पण खरी अनुभूती तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही श्रद्धेने कामधेनूची पूजा कराल. ती मूर्ती तुमच्या घरात असेल तर समजा स्वर्ग तुमच्या घरातच स्थायिक झाला आहे. ही मूर्ती आणावी कधी? तर आता अतिशय सुवर्ण क्षण आलेला आहे, वसुबारस. वसुबारसेच्या दिवशी, गुरुवारी किंवा अक्षय तृतीयेला तुम्ही ही कामधेनूची मूर्ती आणू शकता आणि तिची स्थापना किंवा स्थानापन्न करू शकता. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, जेणेकरून आणखी लोकांपर्यंत ही दैवी शक्ती पोहोचेल.